नमस्कार दोस्तांनो, नमस्कार. मी सखाराम बोराडे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या भेटीसाठी आलो आहे. तर काय, पोरांच्या शाळा बिळा चालू झाल्या, आमच्या पण झाल्या, पण आमच्या शाळा लय भारी हो. भारी कशा? जायचं, मस्तपैकी हवेशीर वर्गात बसायचं आणि टेन्शन फ्री शिकायचं. टेन्शन त्यांना पण नाही आणि आम्हा आई बापाला पण नाही. ते कसं, आम्हाला 40-40 हजार फी नसते. आमचा दाता देवाभाऊ, एकनाथ भाऊ. शाळेचा गणवेश शाळेतून भेटतो, पण शाळेचं अर्ध वर्ष संपतं, त्यासाठी आम्हालाच घ्यावा लागतो. तसा मी काय घेत नाही, पण दुसरी घेतात. बाकी काय, मजेत ना? पाऊस पाणी कसं आहे हो तुमच्याकडे? काय या पावसाच्या आईला नाही, आईला नाही. त्या पावसाच्या कॅलेंडरमध्ये मे महिनाच नव्हता. एप्रिल संपला आणि डायरेक्ट जून चालू झाला. च्या मारी ध ध ध ध ध ध ध ध पडला. सगळीकडे पाऊस पाऊस. तुमच्या पुण्या मुंबईत ये कोल्हापुरात कसा हो पाऊस? या पावसामुळे आमच्या गावातल्या डोंगरांना पाझर काय बोलता सांगू, अहो धबधबा चालू झालाय, धबधबा जूनच्या सुरुवातीलाच. त्याच्यावरून त्या धबधब्यात तुम्ही भिजायला यायचं, माझ्याकडून निमंत्रण, आमंत्रण. पण ते तुमचं असतं ना, वीकेंड पिकनिक, वीकेंड पिकनिक, मस्तपैकी यायचं. पण तुम्ही जे ते सेल्फी सेल्फी काढता ना, तुमच्या बरोबर, ते लक्षात ठेवायचं. तुम्ही अशा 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 पोज देता, पण जर चुकून पाय घसरला तर तुम्ही त्या धबधब्याबरोबर वरून खाली धबधबत येचाला आणि तुमच्या शेल्पीला तुमच्या भिताडावर हार लागेल. ही गोष्ट लक्षात ठेवा आणि आपल्या गव्हर्मेंटचे, आपल्या सरकारचे कायदे कानून माझ्यासारखे पाळा. बाकी तुमचं नशीब असेल तर हा पट्या कोण, सखाराम बोराडे तुमच्या मदतीला आहे, हे नेहमी लक्षात ठेवा. तर माझ्यातर्फे तुम्हाला, तुमच्या परिवाराला आणि तुमच्या हॅपी मान्सून. तर मी येतो. Good bye. दस तान.